नवी मुंबईजवळील गव्हाण जासाई रस्त्यावर बेकायदेशीर माती, मुरूम आणि डेब्रिस टाकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारात प्रमुख सूत्रधार म्हणून अमित महादेव खारकर यांचे नाव पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. एमटीएचएल लेबर कॅम्पजवळील खुल्या जागेवर ही अवैध डेब्रिस, माती, मुरूम सामग्री टाकली जात आहे. ही सामग्री टाकण्यासाठी येणाऱ्या डंपर आणि ट्रक प्रामुख्याने M H forty seven क्रमांकाचे असल्याचे समोर आले आहे. काही पर्यावरण प्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील या प्रकरणाविरोधात वारंवार तक्रारी दाखल केल्या आहेत. त्यांनी संबंधित बेकायदेशीर कृत्याबाबत दक्षता विभाग सिडको, एसीपी पोर्ट विभाग नवी मुंबई, नवी मुंबई महानगरपालिका झोन वन आणि एम एमपीसीबी रायगड या सर्व शासकीय यंत्रणांना माहिती दिली आहे. काही पर्यावरण प्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचे म्हणणे आहे की, मोठ्या प्रमाणावर एमटीएचएल अटल सेतूवरून ट्रक आणि डंपर उलवे मार्गे गव्हाण जासाई रस्त्यावर एमटीएचएल लेबर कॅम्पजवळ माती, मुरूम आणि डेब्रिस टाकले जात आहे. हे कृत्य बेकायदेशीर असून पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कडक कारवाई करणे अत्यावश्यक आहे. या बेकायदेशीर कृत्यामुळे गव्हाण जासाई रस्त्यावरील पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण झाला आहे. मोठ्या प्रमाणावर डेब्रिस, माती, मुरूम टाकल्यामुळे जमिनीची सुपीकता नष्ट होत आहे आणि स्थानिक परिसराची नैसर्गिक रचना उद्ध्वस्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी या कृत्याविरोधात तीव्र संताप व्यक्त करत जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या बेकायदेशीर प्रकरणात कोणते अधिकारी सहभागी आहेत, त्यांचे संगनमत कसे चालले आहे आणि पर्यावरणीय विध्वंसाला कोण जबाबदार आहे? आमच्याकडे संबंधित प्रकरणाचे ठोस पुरावे असून पुढील बातमीत आम्ही सर्व नावे आणि त्यांची कृत्ये उघड करून जनतेसमोर सत्य आणणार आहोत.